नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बसमध्ये सुंदरी ऐवजी लालपरीच्या सुंदरतेकडे लक्ष देण्याची मागणी. विमानातील हवाई सुंदरींप्रमाणे शिवनेरी बसमध्येही सुंदरी असणारी आहे. नवनियुक्त एस टी महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांनी हा निर्णय घेतला. मुंबई पुणे शिवनेरी बसमध्ये आता सुंदरी दिसणार आहे. प्रवाशांना येणाऱ्या अडचणी आणि येणाऱ्या थांब्याची माहिती अशा विविध गोष्टींची जबाबदारी या सुंदरींना देण्यात येणार आहे. मात्र आता या निर्णयाला विरोधकांकडून टीका होतीये, कारण विमानाला आकाशात थांबे नसतात. विमानात जेवणासह नाश्ता दिला जातो. ऑक्सिजन पातळी कमी झाल्यावर माहिती देणारे लोक लागतात. टेकऑफ आणि लँडिंगच्या वेळी सीट बेल्ट बांधण्यापासून अनेक सूचना दिल्या जातात. या सर्वांची जबाबदारी हवाई सुंदरीची असते. मात्र शिवनेरी बसला अनेक थांबे आहेत. नाश्ता व जेवणासाठी बस थांबवली जाते. ऑक्सिजन वा सीट बेल्टचा विषयच येत नाही. त्यामुळे शिवनेरीत सुंदरी नेमण्याऐवजी बस कंडक्टर हेच खरे महामंडळाचे सुंदरी आहेत. त्याऐवजी लालपरीच्या सुंदरतेकडे लक्ष द्या अशी मागणी केली जाते.